9,70,000 रुपयांच्या सोन्या चांदीसह रोख रक्कम चोरणाऱ्या आरोपीस पोलिसांना पकडण्यात यश आले आहे. संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करत शहर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. कोपरगाव शहरातील कोर्टाच्या पाठीमागे असलेल्या हरिजन कॉलनी येथील घरफोडी झाली होती. तेथील राहणाऱ्या सौ मालती रुपेश हाडा यांच्या घराची गुरुवारी 25 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने पाठीमागच्या साईडने असलेल्या दरवाजाची कडी तोडून चोरट्याने किचनखाली ठेवलेल्या पेटीतून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम एकूण 9,70,000 रुपये लंपास केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. यावर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांची चक्रे वेगाने फिरवून चोरी करणाऱ्या आरोपी शुभम केशव राखपसरे वय 24 राहणार गजानन नगर याला ताब्यात घेतले. दरम्यान त्याला याबाबत विचारणा केली असता त्यांनी अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीने गुन्हा कबूल केला आहे. आरोपीकडून पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पावरासाहेब, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, मयूर भांबरे, BS Korekar, Kuldharan Taware, Kakade, Dhongade यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. 24 घंट्याच्या आतच आरोपीला पकडण्यात यश आल्याने सर्व स्तरातून पोलिसांचे कौतुकही केले जात आहे.
केलं करेक्शन.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 25/7/2024 रोजी रात्रीच्या वेळेस एक घरफोडी झालेली होती. घरफोडी झाल्यानंतर फिर्यादींनी कळवल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी आपला पोलीस स्टॉप जाऊन आम्ही स्वतः जाऊन खात्री केली, तर त्या ठिकाणी त्यांचे कडीकोंडा तोडून एकंदरीत सोन्या चांदीचे दागिने असे एकंदरीत 9,65,700 रुपयाचा माल हा चोरी गेलेला होता. सदरची चोरीमध्ये त्या सदरच्या चोराने कडीकोंडा तोडलेला होता. त्याचप्रमाणे ती पेटी तिथली त्यांनी बाहेर काढून त्याची उचकाबाचक केलेली होती, कपडाची उचकाबाचक केलेली होती. त्याचप्रमाणे ते लोक झोपलेले असताना त्याची पण त्यांनी टेहळणी केलेली दिसली होती आणि ते.